AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सहकारातील अभ्यासू व्यक्तिमत्व माननीय मधुकरराव नवले. आपल्याला आज फुलांनी फुललेलं झाड दिसतं. झाडाला बघून आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. मात्र या झाडाचं रोप, त्यांची निगा, संगोपन, वादळ वाऱ्यात त्यांचा झालेला टिकाव असा कसा झाला असेल याचा आपण विचारही करत नाही. झाड कितीही मोठं झालं तरी ते मुळांपेक्षा थोडंच वेगळं असतं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेला AVP न्यूजचा हा आढावा. आज आपल्याला मधुभाऊ फुलांनी फुललेल्या झाडांसारखे परिपूर्ण दिसतात. त्यांचं सुसंस्कृत वागणं, त्यांचं चालणं, त्यांचे शुद्ध विचार, स्पष्ट बोलणं सर्वच आपल्याला आवडतंय. मग प्रश्न पडतो, अकोला तालुक्यातील सह्याद्री डोंगरांच्या रांगेजवळ असलेल्या नवलेवाडीसारख्या छोट्याशा खेड्यात मधुभाऊंना कोणी बरे शिकवलं असेल? हा सुसंस्कृतपणा शिकवावा लागत नाही, तो आपल्या आई वडिलांकडून, पंजोबा, आजोबा, मामा, चुलते, पणजी, आजी, चुलती, मामी या सर्वांकडून. अनेक संस्कारांचे धडे कधी दृश्य स्वरूपात तर कधी अदृश्य स्वरूपात आपल्याला मिळतात. हळूहळू एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व यातून साकार होतं. लहानपणाचे मुक्त बागडणं, निसर्गात नदी, झाडे, गुन्हाळ, जत्रा, यात्रा, पूर्वी होत असलेली नाटकं, विविध पक्षांच्या सभा, त्यातून मनावर होणारा परिणाम, यातूनच मधुभाऊंचं व्यक्तिमत्व घडत गेलं. अशाच नवलेवाडीच्या एका कर्तबगार व्यक्ती दगडू अंबू नवले यांचा मोठा परिवार. त्या काळात इंग्रजीत पाचवी शिकले होते. बँकेत पैसे ठेवायचे. मुलांना काही गोष्टींसाठी हट्ट केला तर मिरचीचे खळे झाले की मग तुम्हाला वस्तू आणून देऊ असं म्हणायचे. पण एक आणा सुद्धा मोडायचा नाही. गरजा कमी ठेवून काटकसरी आपली शेतीवाडीची जपणूक करत, कुटुंबाची उभारणी करत. अशा सधन जमीनदार कुटुंबात मधुभाऊंचा जन्म लक्ष्मण नवले आणि मातोश्री राधाबाई यांच्या पोटी 21 मे 1953 रोजी झाला. भाऊंच्या आजींचे खूप सुसंस्कृत कुटुंब स्वर्गीय पंढरीनाथ जिजाबा आंबरे यांच्या परिवारातील. भाऊंच्या आईचं माहेर धांदरफळ खुर्द इथले महाराष्ट्राचे भूतपूर्व मंत्री BJ Khatal यांच्या परिवारातील. तीर्थरूप बाई म्हणजे खताळ साहेबांच्या पुतणी. शिक्षणाकडे लक्ष देणं हे फार महत्त्वाचं असतं. आजी आणि आई यांच्या माहेरचा समृद्ध वारसा मधुभाऊंना उपजतच मिळाला. शिस्तबद्ध आजोबा आणि वडील यांनी शिक्षणाकडे लक्ष दिलं. शिक्षण चालू असताना मुलांनी शेतीची सर्व कामं करावीत, त्यासोबतच अशा कुटुंब प्रमुखांच्या शिस्तीनं ही सर्व कामं त्यांनी शिकली. जनावरं चरायला नेली, नदीवर मनसोक्त पोहणं, खेळणं, गुराखे मित्रांबरोबर गाणी गाणे, नाटके बसवणे, वाळूवर सर्व सवंगड्यांसोबत भाकरींचा गोपाळकाला करणं, यातूनच त्यांचं व्यक्तिमत्व घडत गेलं. 13व्या 14व्या वर्षी गावात तरुणांचं मंडळ स्थापन झालं. त्यातही आनंदाने उत्साहाने भाग घेत नाटकात मधुभाऊ प्रमुख भूमिका साकारू लागले. यात्रेच्या वेळी तरुण मंडळ डोक्यावर नाटकाचे पडदे घेऊन गावोगाव नाटके करू लागले. मंडळानं भाड्याने लाऊडस्पीकर, मंडप देणं असा व्यवसायही सुरू केला.
यासोबतच लग्नात, कार्यक्रमात भाऊंना स्पीकरवर बोलण्यासाठी मोठी हौस होती. त्या काळी सिलोन केंद्रावर बिनाका गीतमाला सर्व भारतीयांचा आवडता कार्यक्रम सादर व्हायचा. त्याचं निवेदन अमीन सयानी यांचा हुबेहूब आवाज ते काढायचे. त्यांचे उच्चार, स्पष्ट बोलणे यातून भाऊ खूप लोकप्रिय झाले. तिथून पुढे त्यांचे राजकीय व्यक्तिमत्व खुलतच गेले. काही वेळातच ते गावाने त्यांना सरपंच केलं. कमी वयात कम्युनिझमचा विचार त्यांच्या मनात रुजलेला. विडी कामगारांच्या चळवळीत, इतर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांनी लढे दिले. आपले पाय आपोआप भाऊंच्या घरी वळतात. त्यांचं साधेपण जपलेलं ते कौलारू घर, घराच्या मागे चौक, कुटुंबियांचं असणारं आदरातिथ्य, जुन्या पद्धतीच्या जेवणाचा तो आस्वाद, सगळं आपल्याला हवं हवंसं वाटतं. सुमनताईंच्या देखरेखीखाली असणारं एकत्र कुटुंब, अनेक सुखदुःखात एकमेकांची साथ न सोडणारं. राम लक्ष्मणसारखे त्यांचे बंधू बहिणी आणि बहिणींचं नातं जपणाऱ्या त्यांच्या पत्नी, वहिनी, पुतणे, पुतण्या, मुलं, मुली, जावई, नातवंड असा घरचा मोठा गोतावळा. मधुभाऊंना त्यांच्या अपघातात डॉक्टर तांबे यांनी त्यांच्या अपघातानंतर तांबे हॉस्पिटलमध्ये आणलंय. प्रकृती अतिशय चिंताजनक होती. डॉक्टर तांबेंनी प्रयत्नांची शर्थ लावून पुनर्जन्म दिला. पुण्याला 6 महिने, बेडवर 3 वर्ष असणाऱ्या मधुभाऊंनी जगण्या मरण्याची जणू लढाई जिंकली. त्यांना मिळालेले बोनस लाईफ त्यांनी परत कुटुंब, समाज, राजकारण, सहकाराच्या नव्या उभारणीसाठी वापरलं. तीर्थरूप भाऊसाहेब थोरात यांचे ते एकनिष्ठ अनुयायी बनले. सध्या महाराष्ट्रात चांगलं वक्तृत्व, अभ्यास असणारी माणसं जवळजवळ राहिलीच नाहीत, पण भाऊ मात्र उत्कृष्ट वक्ते आहेत. राज्याचे महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांचे ते नगर जिल्ह्यातील अत्यंत विश्वसनीय समर्थक म्हणून ओळख असून त्यांना आशिया खंडातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य असणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या तज्ज्ञ संचालकपदी, अहमदनगर जिल्हा नियोजन शासकीय समितीच्या सदस्यपदी वर्णी लावून एक प्रकारे निष्ठावान कार्यकर्त्याला काम करण्याची संधी दिली आहे. कैलासवासी भाऊसाहेब संतुजी थोरात यांच्या विचारांचा पगडा मधुभाऊ नवलेंवर प्रथमपासूनच होता. थोरात तांबे परिवारांचे ते एक विश्वसनीय सदस्य अशी त्यांची ओळख आहे. आजपर्यंत त्यांनी सहकार शैक्षणिक कार्यात एक वेगळी ओळख निर्माण करून दिली आहे. बहुजन समाजाचा नेता असून देखील हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला. शिक्षणाची दारं उघडी करून अकोलेसारख्या ग्रामीण भागात परदेशातील शिक्षण संस्थांबरोबर करार करत अकोलेमध्ये शिक्षणाची पंढरी त्यांनी निर्माण केली. याचबरोबर बुवासाहेब नवले पतसंस्था, बुवासाहेब नवले मल्टीस्टेट अकोले सोसायटी, सिद्धेश्वर दूध संस्था यांवर काम करत असताना या संस्था आजही सहकार क्षेत्रात त्यांच्या नेतृत्वाखाली पारदर्शक सभासदांचा विश्वास संपादित करत आगेकूच करत आहेत. अशा आमच्या आवडत्या भाऊंच्या वाढदिवसानिमित्त घेतलेला हा छोटासा आढावा. AVP news bureau chief report doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.